नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर नगरपालिकेच्या पथकाची करडी नजर. मकर संक्रांत हा सण दिवसांवर येऊन ठेपला आहे. सण सुरू होण्याआधी शहरात नागरिकांकडून पतंग उडवण्यास सुरुवात होते. पतंग विक्री करणारे विक्रेते स्वतःच्या फायद्यासाठी पतंग विक्रीसोबत शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजा देखील विक्री करतात. बंदी असलेल्या मांजामुळे नागरिकांना व पशुपक्ष्यांना दुखापत होते. तर अशा कोणत्याही घटना घडू नये यासाठी नगर परिषदेच्या वतीने पथकं नेमण्यात आले आहे. या पथकाच्या वतीने शहरातील पतंग विक्रेत्यांकडे जाऊन तपासणी करण्यात येईल. यात पोलिसांची देखील मदत घेण्यात येणार आहे. बंदी असलेल्या नायलॉन मांजा विक्री करताना कोणी आढळल्यास त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलं आहे.
सर्वप्रथम अ, चोपडा शहरातील सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता अ, मकर संक्रांतीचा सण आता जवळ येत आहे आणि अ, मकर स- संक्रांतीनिमित्त अ, बहुतेक नागरिकांना नागरिकांना जे नागरिक असतात ते पतंग उडवतात आणि शासनाने अ, नायलॉन मांजावर अ, बंदी घातलेली आहे, कारण नायलॉन मांजामुळे बरेचसे अपघात देखील होतात, नागरिकांना इजा होते, तसेच पशुपक्ष्यांना देखील इजा होते. त्याच्यामुळे नगरपालिकेमार्फत अ, नायलॉन मांज अ, मांजा विक्रेते जे आहेत तर त्यांच्या अ, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी नगरपालिकेमार्फत पाच कर्मचाऱ्यांचं पथक नेमण्यात आलेलं आहे. सदर पथकामार्फत सडनली कुठल्याही अ, जे विक्रेते आहेत त्यांच्याकडे व्हिजिट केली जाईल आणि जर तिथे नायलॉन मांजा आढळला तर पोलिसांचं सहकार्य घेऊन त्यांच्यावर अ, दंडात्मक कारवाई देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. तरी माझं नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी अ, नायलॉन मांजा न वापरता हा जो मकर संक्रांतीचा जो जो स जो सण आहे तो साजरा करावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalgaon.